तर या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, महाराष्ट्रातल्या आशा आणि गटप्रवर्तक ताईंचं बेमुद्दत मुंबईच्या आझाद मैदानावर धरणे आंदोलन चालू आहे. 19 दिवसापासून आरोग्याचा कणा म्हणून कोविड काळामध्ये जीव मुठीत घेऊन काम केलेले या भगिनी आहेत. आज 19 दिवस झालं सरकारला विनवण्या करत आहेत. सरकारने जी घोषणा केलेली आहे, आशा ताईंना 7,000 रुपये वाढ आणि गटप्रवर्तक ताईंना 10,000 रुपये वाढ, शिवाय 2,000 रुपये दिवाळी बोनस, हे खुद्द महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी घोषणा केली, आदरणीय आरोग्यमंत्री सावंत साहेबांनी घोषणा केली, परंतु 4 महिने होऊन गेले, अद्यापही घोषणेची अंमलबजावणी करायला तयार नाहीत. म्हणून ह्या महाराष्ट्राच्या लेकी आहेत, ह्या सावित्रीच्या लेकी आहेत, ह्यांचा एकच आवाज आहे की साहेब, तुम्ही जी घोषणा केलेली आहे त्याचा शासन निर्णय द्या. ह्या एवढ्याशा विषयासाठी ह्या 19 दिवसापासून या आझाद मैदानावर लढतायत, रात्रंदिवस लढतायत. आपण कॅमेरा जरा फिरवू शकता. ह्या मावशी आहेत, खरं तर यांचं वय बघा तुम्ही, आज 50 वर्षाच्या वरच्या ह्या वाटतात. मावशी, किती वय आहे तुमचं?
52.
52 वय आहे. आशा वर्करचं काम करता?
हो.
आता घरदार सोडून आहात इथं?
हो.
बरं, मग घरचं कसं?
घरचं करायला कोण नाही, मी एकटीच आहे. मालक आहेत घरी.
मग जेवणाचं काय आता, मालकाचं वगैरे?
हाताने बनवून खायचं.
हाताने बनवून खायचं. बघा, खूप म्हणजे वेदनादायी चित्र आहे. आपण या महिला दाखवू शकतायत की या हॉलमध्ये म्हणजे आझाद मैदानला जे हे आहे, मैदान आहे, त्या मैदानामध्ये दिवसभर राहण्याची परवानगी देत आहेत, परंतु रात्री तिथं राहण्याची परवानगी नसल्यामुळं कुठंतरी आपला रात्र काढण्यासाठी हा सहारा घ्यावं लागतं, हा आसरा घ्यावं लागतं. हा बंद हॉल आहे, खरं तर कुठूनच व्हेंटिलेशन नाहीये, परंतु मुंबईमध्ये राहण्यासाठी कुठेही व्यवस्था नसल्यामुळं या बंद हॉलमध्ये कशा महिला राहतायत हे आपण बघतोय. हे महाराष्ट्राचं चित्र आहे, हे मुंबईच्या आझाद मैदानचं चित्र आहे. इथं लहान लेकरू आहे. ताई, काय सांगताय तुम्ही, किती दिवस झाले या लेकराला घेऊन आहात?
19 दिवस झालं आहे.
अच्छा.
19 दिवस झाला आहे इथं आंदोलनासाठी.
बरं, आशा वर्कर म्हणून काम करता?
हा, आशा वर्कर.
बरं, काय वाटतंय मग आता तुम्हाला सरकारचं?
सरकारनं लवकरात लवकर GR काढावा, आता तरी आमची त्यांना दया यावी एवढीच अपेक्षा आहे.
लेकराचं कसं खाणं पिणं आता?
लेकराचं काय आहे आमच्या बरोबर.
कुपोषण होईल ना मग त्याला?
हा, नाही आता पण आता काय करायचं, सरकारलाच दया येत नाही तर काय करायचं?
बघा, सरकारला दया येत नाही. खरं तर खूपच म्हणजे वेदनादायी चित्र आहे की लहान लेकरू आहे त्यांचं. खरं तर अशा अनेक महिला आहेत. आपण दिवसभर आझाद मैदानावर बघितलं तर हजारोच्या संख्येने महिला आहेत, परंतु रात्रीच्या वेळेस कुठेतरी त्या जाऊन आसरा घेत आहेत. फुटपाथवर काही महिला झोपलेत, रेल्वे स्टेशनला काही महिला झोपलेत. या ठिकाणी या सगळ्यांच्या वतीनं जरा आपण बाहेर कॅमेरा फिरू शकतो. या हॉलमध्ये फार गर्दी झाल्यामुळं काही महिला ह्या फुटपाथवर बाहेर झोपलेल्या आहेत. तर हे बघू शकता आपण की या फुटपाथवर म्हणजे रात्री गाड्या पण येतात जातात, येणाऱ्या जाणाऱ्यांची वर्दळ असते. खरं तर आणलेली शिदोरी जी आहे त्या महिला खात आहेत. ताई, शिळं अन्न आहे ते किती दिवसाचं अन्न आहे? असं एवढं शिळं नाही खायचं. सगळ्या जणी इथं आणलेली शिदोरी आहे. खरं तर घरून कोणी येताना <coughs> बांधून आणलेली शिदोरी आहे. रात्रीचं पोटाची खळगी भरण्यासाठी, पोट भरण्यासाठी आहे ते खात आहेत. आणि रात्र <coughs> म्हणजे ही प्रत्येक रात्र या पद्धतीनं महाराष्ट्राच्या मुंबईमध्ये या महिला काढतायत. आपण हे चित्र दाखवू शकतो. या ठिकाणी महाराष्ट्राच्या या बजेटचं आता अधिवेशन चालू आहे. आज <coughs> खरं तर बजेट सादर झालेलं आहे महाराष्ट्राचा, परंतु आरोग्यावर एकही रुपयाचा त्यांनी खर्च केलेला नाही. विकासाचं बोलत असताना आम्हाला प्रश्न पडलेला आहे की आरोग्य आणि शिक्षण विकासाच्या बाबतीत ह्या दोन गोष्टी जरी तुम्ही केल्या तरी या देशाचा विकास होऊ शकतो, या महाराष्ट्राचा विकास होऊ शकतो. परंतु आपण आरोग्यावर